नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. पाऊस पाठ सोडेना. Kolhapur शहरासह जिल्ह्यात पडलेल्या अवकाळी पावसाच्या जोरदार सरींनी नागरिक, व्यापारी आणि शेतकरी हैराण. Kolhapur ला पुढील 2 दिवस येलो अलर्ट. 15 वर्षांच्या सत्ताकाळात Kolhapur चा लौकिक वाढेल असा एकही चांगला प्रकल्प माजी गृहराज्यमंत्र्यांना आणता आला नाही, हे करवीर वासियांचं दुर्दैव, खासदार dhananjay mahadik यांचा टोला. दीपावली सुट्टीच्या शेवटच्या दिवशी अंबाबाई मंदिर झालं ओव्हरफ्लो. आज तब्बल 2 लाखांपेक्षा अधिक भाविकांनी घेतलं अंबामातेचं दर्शन. उदगाव टोल नाक्याजवळ कृष्णा नदीकाठी 35 वर्षीय लखन बागडी या तरुणाचा दगडानं ठेचून खून. खुनाचं कारण अस्पष्ट. आणि Kolhapur आतील संध्यामठ तरुण मंडळाच्या शिवप्रेमींनी साकारली प्रतापगडाची हुबेहूब प्रतिकृती. गड पाहण्यासाठी शिवप्रेमींची मोठी गर्दी. B न्यूजच्या किल्ले दिवाळीचे या मालिकेचा पहिला भाग.